नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे मत्स्य शेतीबद्दल आणि मत्स्यपालनासाठी सरकार किती अनुदान देते. ठीक आहे, त्यासाठी मत्स्यपालन आपण कुठे करू शकतो, तलावात करू शकतो, नदीत करू शकतो, ठीक आहे, त्याचबरोबर कोण्या कोण्या ठिकाणी करू शकतो आणि अर्ज कुठं करायचा, पैसे कधी मिळतील, किती मिळतील, किती टप्प्यामध्ये मिळतील, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सरकारी योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर विविध सरकारी योजनांची माहिती मित्रांनो टाकत असतो. ठीक आहे, तर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी तुम्ही ते कोपऱ्यात घंटी आहे ती ऑन करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत, जसं की विहीर अनुदान, कुंपण अनुदान, त्याचबरोबर गाईगोठा अनुदान, ठीक आहे, त्यानंतर कुक्कुटपालन अनुदान योजना, कशा प्रकारे सरकारकडून पैसे मिळू शकतात याचे सर्व युक्तिवाद मी त्या संबंधित व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर ते बघण्यासाठी तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, त्यासाठी तुम्ही चॅनल ओपन करा. ठीक आहे, तर आज आपण मत्स्य उत्पादन त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर ते बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, निश्चितच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मत्स्य उत्पादनासंदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळतील मित्रांनो. ठीक आहे, चला तर मित्रांनो, मी तुम्हाला या, या ठिकाणी सांगणार आहे कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी मत्स्य उत्पादन तुम्हाला भेटू शकते. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम जे मागासवर्गीय स्त्रिया आहेत किंवा जे मागासवर्गीय जातीमध्ये येतात, मागासवर्गीय घटकामध्ये येतात, अशा लोकांना या ठिकाणी सरकारकडून साठ टक्के अनुदान मिळणार आहे. परंतु जे ओपन कॅ प्रवर्गात येतात, ओपन कॅटेगरीमध्ये येतात, अशा लोकांना चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे, म्हणजे वीस टक्के त्या ठिकाणी त्यांच्यापेक्षा कमी भेटणार आहे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीवाल्यांपेक्षा. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही तो जो हे सर्व माहिती ऐका, खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, आणि जर तुम्ही महिला असाल किंवा मागासवर्गीय असाल, एस सी एस टी आदिवासी असाल किंवा बौद्ध प्रवर्गातील तुम्ही असाल, तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काय म्हणतो आपण त्याचं अनुदान तुम्हाला या ठिकाणी भेटेल. ठीक आहे, तर असो मित्रांनो, असो मी काय म्हणत आहे तुम्हाला की संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सुद्धा ती जी माहिती आहे ती माहिती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, संपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारची माहिती होती आणि याचा अर्ज तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी तुम्ही या गोष्टीचा या योजनेचा अर्ज या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, तर निश्चितच तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या याचा तुम्ही फॉर्म भरून घ्या मित्रांनो. ठीक आहे, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या योजनेचा तुम्ही या ठिकाणी फॉर्म जो आहे तो फॉर्म तुम्ही नक्कीच या ठिकाणी भरून घ्या, हीच तुम्हाला मित्रांनो विनंती आहे. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहे मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना सुद्धा या ठिकाणी खूप खूप फायदा त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला या योजनेचा फॉर्म आहे तो ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन भरायचा आहे. त्याचबरोबर पंचायत समिती या ठिकाणी जाऊन तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची आहे आणि या ठिकाणी माहिती घ्यायची आहे की पंचायत समिती अंतर्गत आम्हाला मत्स्य उत्पादनाची योजना आहे, त्याचा लाभ घेता येतो का. ठीक आहे, त्यांनी जर त्या ठिकाणी हो म्हटलं तर तुम्ही तो फॉर्म जो आहे तो पंचायत समितीच्या ठिकाणी भरून टाका. तुमचा जो तालुका आहे त्या तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती नावाचं कार्यालय असते, त्या पंचायत समिती कार्यालयाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी राबवल्या जातात. तर त्यासाठी तुम्हाला पंचायत समितीला निश्चित भेट द्यायची आणि पंचायत समितीमध्ये हा जो फॉर्म आहे तो भरून टाकायचा आहे, लाभ असला तर. ठीक आहे, तर मित्रांनो निश्चितच तो फॉर्म भरून टाका, कुठल्या प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी येणार नाही. ठीक आहे, तर मी जे व्हिडिओ ऑलरेडी टाकले ते दुसरी इतर व्हिडिओ बघा, त्याच्यात संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे. फक्त मागासवर्गीय महिलांना या ठिकाणी साठ टक्के अनुदान आहे मत्स्य उत्पादनावर, सर्व पैसे सरकार देईन, तुम्हाला फक्त काहीच करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त फॉर्म भरायचा आहे, सगळे पैसे सरकार भरणार आहे, काहीच काळजी करायची नाही. आणि जे ओपन कॅटेगरी त्याला किंवा ओ बी सी ओपन, ठीक आहे, तर अशाला चाळीस टक्के अनुदान भेटते, बाकी साठ टक्के पैसे तुम्हाला स्वतः गुंतवा गुंतवावे लागतात. परंतु बिझनेस मित्रांनो, आणि हा कसा आहे बिझनेस आहे, या बिझनेस तुम्ही एक साखळी व्यापारी लोकांशी संपर्क करून तुम्ही तुमचा बिझनेस वाढवू शकता किंवा तुमचं उत्पन्नसुद्धा ठिकाणी तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे, म्हणून खूप छान उद्योग आहे हा उद्योग अंमलात आणा मित्रांनो, खूप फायदा आहे मित्रांनो याच्यामध्ये. ठीक आहे, चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती संपूर्ण वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती भेटेल. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर कोपऱ्याचे बेल आयकॉन घंटे आहे ते घंटी ऑन करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची माहिती अपडेट मिळावी तर तुम्हाला भेटत जाईल. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.